आपल्या हातून कळत नकळतपणे काही अशा काही गोष्टी होतात की ज्यामुळं आपल्यावर लक्ष्मी रागवते. अर्थातच आपल्याकडं येणारी लक्ष्मी, पैसा हा बंद होतो. माता लक्ष्मी तुमच्या घरावर ही प्रसन्न होत नाही आणि घरी तिचं येण्याचं थांबतं. अर्थातच तुमच्या घरी जी संपत्ती, पैसा येतो तो काही ना काही कारणामुळं थांबतो. तर लक्ष्मीला राग येण्याची 10 मोठी कारणं जी अगदी कळत नकळत आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये करत असतो ह्या चुका आणि त्यावरचे काय उपाय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल आणि आपला व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सूर्यास्तानंतर घरातल्या महिलांनी शक्यतो शृंगार करणं टाळावं. हे लक्ष्मीला राग येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. धार्मिक मान्यतेनुसार महिलांनी तिन्ही सांजेनंतर म्हणजे दिवा अगरबत्ती केल्यानंतर स्वतःचा शृंगार करू नये. दिवा अगरबत्ती लावण्याच्या आधी तुम्ही स्वतःचं आवरून घेऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे उष्ट्या हातांनी कधीही पैशाला हात लावू नये किंवा पैशाची देवाणघेवाण करू नये. आपण जेवत असतो किंवा काहीतरी खात असतो आणि आपण त्याच खरकट्या हातांनी पैशाला हातात धरतो, हे लक्ष्मीला राग येण्याचं दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अमावस्याला आणि एकादशीच्या दिवशी कधीही केस कापू नये. असं केल्यामुळं लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये टिकत नाही. पुढची गोष्ट म्हणजे आपण जेवल्यानंतर बघा प्रत्येकजण ताटामध्ये हात धुतो, तर जेवल्यानंतर अजिबात ताटामध्ये हात धुवायचा नाही आहे असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. आपण ताट उचलून ते बेसिनमध्ये ठेवून बेसिनमध्ये हात धुवू शकता. पुढची गोष्ट म्हणजे आपल्या हिस्स्याचा जो प्रसाद असतो म्हणजे आपल्या वाट्याला आलेला देवाचा जो प्रसाद असतो तो दुसऱ्या कुणाबरोबर सुद्धा शेअर करायचा नाही आहे, तो आपण स्वतः ग्रहण करायचा आहे, दुसऱ्या कुणालाही तो प्रसाद द्यायचा नाही आहे. दक्षिणेकडं पाय करून झोपणं हे लक्ष्मीला अजिबात आवडत नाही आहे, त्यामुळं आपण दक्षिण दिशेला पाय करून कधीसुद्धा झोपायचं नाही आहे. पुढची गोष्ट म्हणजे मंदिरातून आल्यानंतर, देवाच्या कुठल्याही मंदिरातून देवदर्शनावरून आल्यानंतर लगेच घरी आल्या आल्या पाय धुणं हे अत्यंत चुकीचं आहे. पाय कधीही मंदिरातून आल्यावर पटकनी धुवू नये, एक 5-10 मिनटं आपण थांबायचे आणि नंतर तुम्ही पाय धुवायचे. पुढची गोष्ट म्हणजे रात्री आपण मळून ठेवलेल्या कणकीच्या रोट्या म्हणजेच चपात्या ह्या करायच्या नाही आहेत. रात्री कधीसुद्धा आपली कणिक ही भिजवून ठेवायची नाही आहे. कणिक भिजवायला साधारणपणे 3 ते 4 मिनिट भरपूर होतात. अगदी 10 ते 15 चपात्यांची कणिक आपण 3 ते 4 मिनिटांमध्ये मळू शकतो. त्यामुळे रात्री अगदी कणिक भिजवून ठेवण्याची गरज नाही आहे. त्यानंतर सूर्यास्तानंतर उधार घेणं किंवा उधार देणं हे सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. सूर्यास्तानंतर आपल्याला उधार घ्यायचं पण नाही आहे आणि कुणाला द्यायचं पण नाही आहे. सूर्यास्तानंतर अर्थातच तिन्ही सांजेला किंवा तिन्ही सांजेनंतर कुणालाही उधार देणं घेणं हे व्यवहार करायच्या नाही आहेत. पुढची आणि शेवटची गोष्ट म्हणजे रात्री झोपायच्या आधी काही जणांना पैसे मोजायची सवय असते, तर असं सुद्धा करायचं नाही आहे. रात्री झोपताना कधीही पैसा मोजून आपल्याला झोपायचं नाही आहे. लक्ष्मीला राग येण्याचं हे खूप मोठं कारण आहे. तर छोट्या छोट्या गोष्टी अशा आहेत की त्यामुळं आपण लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो, लक्ष्मी माता आपल्या घरी येऊ शकते. सगळ्यात महत्त्वाची आणि एकदम तुम्हाला पटेल अशी मी उपाय आणि कारणं ही सांगितलेली आहेत. तुमच्यापैकी किती जणं ह्या चुका करत आहेत किंवा करत होता हे मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.